गोलंदाजीमध्ये रत्नदीप, विशाल, सुयोग या आता गावदेवी अमन ब्रिगेड वलवली क्रिकेट संघाची जमेची बाजू असेल बघा. विशाल चिंद्रंकर, सुयोग म्हात्रे आणि रत्नदीप सर्वांचा परफॉर्मन्स मात्र या त्रिवेणी संगम आता जोर चांगल्या जोशात जोशमध्ये आहे. या रत्नदीपला सामनावीराचा किताब दिला जाईल. आमचे वर्गमित्र गोपीनाथ उसाटकर स्पोर्ट्स शूज पाहतो, आमचे संतोषदादा पाटील ऑर्गनायझर आहेत. चला या स्पर्धेचा तर स्पर्धे बघा ए बी, प्रथमतः आपण ए बी सी या तीन गटातील सर्वोत्कृष्ट गोलंदाज इथे आपण जाहीर करणार आहोत. तत्पूर्वी हे पारितोषिक वितरित वितरित करण्यासाठी आम्ही आमंत्रित करतो. तर इथे ए बी सी या गटातील खऱ्या अर्थाने सर्वोत्कृष्ट गोलंदाजाचा पारितोषिक ते आम वितरित केले जाईल आणि हे पारितोषिक वितरित करण्यासाठी आम्ही आमंत्रित करतो सतीश उसाटकर, कुमार पाटील या कुमार या आणि त्यांच्या समवेत संकेत आपण या आणि एस टी महामंडळाचे पनवेल महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळाचे माजी अधिकारी सन्माननीय सुरेश शिंदे साहेब आपण या, संकेत आपण या, सुरेश शिंदे साहेब या. आणि सर्वोत्कृष्ट गोलंदाजाचा बघा ए बी सी या गटातील सर्वोत्कृष्ट गोलंदाजाचा पारितोषिक जातो, ज्यांनी या स्पर्धेमध्ये एकूण आपल्या नावावर नऊ विकेट प्राप्त केलं. संघाचं नाव आहे सिद्धेश इलेव्हन गावदेवी कानपोली आणि एबीसी गटातील सर्वोत्कृष्ट गोलंदाज ठरत आहे आदेश मते. या आदेश आदेश आपला एक प्रतिनिधी इथे उपस्थित असेल तरी या. बघा सुधीर नाही तर सोपान सुद्धा रेडी आहे. या सुधीर या, थोडी स्पीडले या. सुधीर पाटील स्लोली आलेले आहेत. चांगला परफॉर्मन्स झालं सुधीर. दोन षटक सुद्धा बघा त्यांनी निर्धाव हाताळलं या स्पर्धेमध्ये. निर्धाव षटक फेकण्याचा किमया इथे आदेश मतेने केली. एकंदरीत या, या स्पर्धेमध्ये नऊ विकेट त्यांनी प्राप्त केलं. आमचे सर्व मान्यवर बघा, सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आमचे ऑर्गनायझर कमिटी, त्याचबरोबर सुरेश शिंदे साहेब, एस टी मान्य ज्यांनी आम्हाला स्पोर्ट्स सायकल पुरस्कृत केली त्यांचा आम्ही श्री गणेश क्रिकेट संघ वलप यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्यानंतर अ ब क अर्थात ए बी सी या गटातील सर्वोत्कृष्ट फलंदाज आपण जाहीर करत आहोत आणि हे पुरस्कार वितरित करण्यासाठी आम्ही आमंत्रित करतो. या गणेश टेंबे, या डबल गणेश टेंबे, अमर पाटील, सागर टेंबे या विशाली आपण आणि सर्वोत्कृष्ट फलंदाजाचा पारितोषिक जातो. एकंदरीत या स्पर्धेमध्ये पस्तीस चेंडूंना सामोरे जात असताना ब्याऐंशी धावा ज्याने कुठून काढल्या आणि चार विकेट प्राप्त केलं. निश्चित स्वरूपात एकंदरीत या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरत आहे. या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट फलंदाज, संघाचं नाव आहे अमन या ब्रिगेड जय गावदेवी वलवली आणि सर्वोत्कृष्ट फलंदाज ठरतो ऋषिकेश चौधरी. या ऋषी. यानंतर डी ई एफ या गटातील सर्वोत्कृष्ट आपण गोलंदाजाचा पारितोषिक इथे जाहीर करणार आहोत. सर्वोत्कृष्ट आणि हे पारितोषिक वितरित करण्यासाठी आमच्या ऑर्गनायझर कमिटीने याच्या बघा. तर डी एफ आणि सर्वोत्कृष्ट अमर पाटील, अनिकेत पाटील, प्रज्वल पाटील या ज्यांची नावं आम्ही ते अनाउन्समेंट केलेली आहेत. आणि सर्वोत्कृष्ट डी एफ गटातील सर्वोत्कृष्ट गोलंदाजाचा पारितोषिक जात आहे, ज्याने स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने नऊ विकेट प्राप्त केलेले आहे. संघाचं नाव आहे कुशाल इलेव्हन आई गावदेवी ढोंगऱ्याचा पाडा आणि सर्वोत्कृष्ट गोलंदाज ठरतो अनिकेत फडके. या अनिकेत स्पोर्ट्स सायकल ज्याने आम्हाला इथे पुरस्कृत केली त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. मयूर उसाटकर आपण या, आपल्या शुभास्ते पारितोषिक इथे वितरित केले जाईल. अनिकेत या, अनिकेतचा परफॉर्मन्स दमदार राहिला. आमचे भीमशेठ फडकेने तर कौतुक केले त्याचं. अनिकेत या, मनपूर्वक तुझं अभिनंदन. स्पर्धेत निश्चित स्वरूपात डी ई एफ या गटातील सर्वोत्कृष्ट गोलंदाज अनिकेत फडके ठरतो. सामन्या खऱ्या अर्थाने सर्वोत्कृष्ट गोलंदाज, न विकेट प्राप्त केलं. आमच्या सर्व शिलेदारांच्या शुभास्ते अनिकेतचा इथे उत्कृष्ट गोलंदाजाचं पारितोषिक देऊन त्याचा गौरव इथे केला जात आहे. त्यानंतर डी ई एफ गटातील सर्वोत्कृष्ट फलंदाजाचं पारितोषिक ते जाहीर केलं जाईल आणि हे पारितोषिक वितरित करण्यासाठी आम्ही आमंत्रित करतो सन्माननीय चला श्री गणेश कमिटीची आपल्या प्रतीक या, प्रतीक आपले सर्व सहकारी या, वनगे साहेब या, आपण प्रभात पाटील, आर्यन या आपली श्री गणेश कमिटीची. आणि सर्वोत्कृष्ट फलंदाजाचा पारितोषिक जातो मयूर, मयूर आपण याच्या समोर, किरण या, मयूर पाटील, मयूर या. आणि डी एफ गटातील सर्वोत्कृष्ट फलंदाजाचा पारितोषिक जात आहे, ज्यांनी या स्पर्धेमध्ये एकंदरीत चौतीस चेंडूंना सामोरे जात असताना एकोणसाठ धावा कुठून काढल्या, दोन विकेट प्राप्त केलं. संघाचं नाव आहे संग्राम इलेव्हन जानुमान नितलास आणि सर्वोत्कृष्ट फलंदाज ठरतो साहिल दरे, राम दरे यांचा सुपुत्र साहिल या, साहिल दरे काय दमदार परफॉर्मन्स राहिला. छोटा तीर घाव करे गंभीर. या साहिल याचे आपण जास्त वेळ नका घेऊ. आमची संपूर्ण श्री गणेश कमिटीची ही आमची ऑर्गनायझर कमिटी यांच्या शुभ हस्ते आपला सर्वोत्कृष्ट गोला खऱ्या अर्थाने फलंदाजाचं पारितोषिक देऊन आपला इथे गौरव केला जात आहे. ज्यांनी आम्हाला सायकल पुरस्कृत केली, ज्यांनी गौरवचिन्ह पुरस्कृत केलं, त्यांचा आम्ही आभार इथे व्यक्त करतो. तर या, यानंतर आपण इथे डी ई एफ गटातील
चषक घ्या आता, डी एफ संपला.
डी ई एफ आणि ए बी सी या गटातील सर्व खेळाडूंनी अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही परफॉर्मन्स केला. तुम्हा सर्व संघांचा आम्ही मनपूर्वक इथे अभिनंदन करतो. आणि आता आपण इथे वळतो, सहाव्या क्रमांकाचं खऱ्या अर्थाने पारितोषिक वितरित केलं जाईल. सहाव्या क्रमांकासाठी कॅश प्राईज असणार आहे पस्तीस हजार रुपये आणि भव्य सरपंच उपसरपंच ट्रॉफी. आणि हे पारितोषिक वितरित करण्यासाठी आम्ही आमंत्रित करतो आमच्या मान्यवरांना संतोष पाटील, किशोर पाटील, संदीप जोशी, बंटी खाडेकर यांना आम्ही ते आमंत्रित करतो. सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे विरा विराज स्पोर्ट खिडूकपाडा संघनायक, रोख रक्कम पस्तीस हजार आणि भव्य सहावे पारितोषिक आहे तीस हजार रुपये. विघ्नेश म्हात्रे, विघ्नेशा सहाव्या क्रमांकाचा पारितोषिकासाठी कॅश प्राईज आहे तीस हजार रुपये आणि सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे विराज स्पोर्ट खिडूकपाडा क्रिकेट संघ. आमच्या ऑर्गनायझर कमिटीच्या वतीने आपला इथे गौरव केला जाईल, ट्रॉफी आणि रोख रक्कम तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये असणार आहे. तर या खिडूकपाडा अमर उलवेकर, दिनेश त्रिवेणी संगमचा खऱ्या अर्थाने कौतुक करू, चांगलं योगदान दिलेलं आहे संघासाठी आणि त्यांच्या संघाचा गौरव इथे आमच्या सर्व सहकार्यांच्या शुभ हस्ते रोख रक्कम पस्तीस हजार रुपयांनी भव्य सरपंच उपसरपंच ट्रॉफी या पुरस्काराने सहाव्या क्रमांकाचा विजेता ठरलेला विराज स्पोर्ट खिडूकपाडा क्रिकेट संघाच्या संघनायक व्यवस्थापकाचा इथे गौरव केला जात आहे. त्यानंतर पंचम अर्थात पाचव्या क्रमांकाचा पारितोषिक आपण वितरित करणार आहोत आणि हे पारितोषिक वितरण करण्यासाठी आम्ही आमंत्रित करतो पाचव्या क्रमांकाचा आमचे कमिटी मेंबर्स. चला, मनोज उसाटकर, दीपक पाटील, मनीष पाटील, कुमार पाटील, कुमार पाटील या या सर्वांना आम्ही इथे आमंत्रित करतो. पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे, संघाचं नाव आहे सिद्धेश स्पोर्ट गावदेवी कानपोली. संघासाठी कॅश प्राइस पस्तीस हजार रुपये आणि भव्य सरपंच उपसरपंच ट्रॉफी सिद्धेश स्पोर्ट्स आमचे परममित्र शंकर मोकल साहेबांनी हा पुरस्कृत केलेला संघ. शंकर शंकर मोकल साहेब आपण इथे उपस्थित असाल, आपण समोर या. मोकल साहेब आहेत बघा, सिद्धेश आहे, सोहन टेंबे या. शंकर मोकल साहेब खऱ्या अर्थाने संघाचे त्यांचे पुरस्कर्ते सिद्धेश स्पोर्ट्स शंकर मोकल मोकल साहेबांचा सुपुत्र सिद्धेश सुद्धा इथे उपस्थित आहे. त्यांचा पस्तीस हजार रुपये आणि भव्य सरपंच उपसरपंच ट्रॉफी या पुरस्काराने इथे आपण सिद्धेश स्पोर्ट गावदेवी कानपोली क्रिकेट संघाचा पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे, त्यांचा गौरव इथे केला जात आहे. यानंतर चतुर्थ क्रमांकाचा पारितोषिक इथे वितरित केले जाईल आणि चतुर्थ क्रमांकाचा पारितोषिक वितरण करण्यासाठी आम्ही आमच्या मान्यवरांना इथे आमंत्रित करतो. या आपण या, दीपक दादा याचे, दीपक दादा या आपण, अनंत दादा या आपण या, या अनंत दादा या. का या खऱ्या अर्थाने बघा या वयात सुद्धा क्रिकेटवर प्रेम करणारे, पंचवीस वर्षापूर्वी वानखेडे स्टेडियमवर ज्यांनी जवळून सामना बघितला, साईराज, साईराज आपण याचे आहे. प्रथमेश आपण या, या पाहुणे तुम्ही या, प्रथमेश शिंदे या, एक शिक्षित आणि पदवीधर व्यक्तिमत्व. चेतन आपण याचे आहे आणि चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे संग्राम इलेव्हन ज्या हनुमान इथला चेतन, चेतन टेंबे आपण या समोर.
संग्राम इलेव्हन जय हनुमान नितला संघासाठी कॅश प्राइज पस्तीस हजार रुपये आणि भव्य सरपंच उपसरपंच ट्रॉफी. ज्याने आम्हाला ट्रॉफी पुरस्कृत केलेली आहे त्यांचे आम्ही मनपूर्वक इथे आभार व्यक्त करत आहोत. तर यानंतर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक वितरित केलं जाईल. ओमकार विघ्नेश या मात्रे आपण या. प्रेम पाटील, प्रेम मात्रे, आर्यन या, आर्यन आपण याच्या समोर या. ज्यांची नावं घेतली तृतीय क्रमांकाचा पारितोषिक वितरित केले जाईल. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे कुशाल इलेव्हन जय गावदेवी डोंगराचा पाडा संघासाठी कॅश प्राईज असणार आहे चाळीस हजार रुपये. या डोंगराचा पाडा क्रिकेट संघ कुशालच्या नावाने संघ खेळतो. स्वर्गीय कुशाल इलेव्हन जय गावदेवी डोंगराचा पाडा. अंकित वनगे दादा या आपण या. अंकित आपण यायचं आहे. आदित्य धनाजी टेंबे या, टेंबे आपण या समोर. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे तो आई गावदेवी कुशाल इलेव्हन डोंगराचा पाडा. कॅश प्राईज आहे चाळीस हजार रुपये आणि भव्य सरपंच उपसरपंच ट्रॉफी. आणि स्पर्धा यशस्वी होण्याकरता यांचा खूप मोठा हातभार लाभलेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या प्रतिसादामध्ये त्यांचं आपण इथे खऱ्या अर्थाने अभिनंदन करूया. या मयूर फडके, मयूर असतील, सर्व सहकाऱ्यांचं तुमचं कौतुक करावं लागेल. त्यानंतर प्रतीक डोंगरे जरी ते असतील उपस्थित, प्रभू आहेत आमचे भीमशेठचे अनुपस्थित जाणवते ते खऱ्या अर्थाने. त्यानंतर महेश डोंगरे. चला बोला आई गावदेवी माता की. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे कुशाल इलेव्हन जय गावदेवी डोंगराचा पाडा क्रिकेट संघ आणि त्यांच्यासाठी कॅश प्राईज आहे रोख रक्कम चाळीस हजार रुपये आणि भव्य सरपंच उपसरपंच ट्रॉफी. यानंतर आपण द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी, त्यानंतर ए प्रथम क्रमांक आणि नंतर आपण मालिकावीर आपण स्टेजच्या खाली सर्वजण उतरणार आहोत. तर यानंतर द्वितीय क्रमांकाचा मानकरीचा पारितोषिक वितरित करण्यासाठी मी आमंत्रित करतो स्वरूप मोटरचे सर्वे सर्वा बजरंग शेठ म्हात्रे समोर याचे आहे. बजरंग दादा या, गणेश टेंबे या आपण समोर, राहुल दादा वनगे आपण समोर याचे आहे. गोपीनाथ उसाटकर आणि गणेश पाटील शांततेचे प्रतीक, प्रतीक या ना तुम्ही, प्रतीक या आपण या. विघ्नेश पाटील, विनय आपण समोर. आणि द्वितीय क्रमांकाचा निखिल म्हात्रे या, बघा खूप त्यांची मेहनत आहे. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे परी हर्षल इलेव्हन मुरबी अर्थात उमेश भोईर किडूपाडा यांनी पुरस्कृत केलेला संघ. अमर, अमर आपण मुरबी गावातील जे मान्यवर आहेत बघा या स्टेजवर या तुम्ही. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. कॅश प्राईज पंच्याहत्तर.
मध्ये इथे परी हर्षल इलेव्हन मुरबी क्रिकेट संघाचं अभिनंदन अभिनंदन करूया. श्री गणेश क्रिकेट श्री गणेश क्रिकेट संघ वलप आयोजित सरपंच उपसरपंच चषक क्रिकेट स्पर्धेचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ओमकार याचे ओमकार ओमकार एक आपल्यासाठी आपले ओमकार याचे द्वितीय दोनच फक्त संघनायकांना मी प्रश्न विचारणार आहोत. श्री गणेश क्रिकेट संघ वलप आयोजित सरपंच आणि उपसरपंच चषक क्रिकेट स्पर्धेचा सांगता सोहळा संपन्न होतं. अंतिम फेरीमध्ये खऱ्या अर्थाने तुम्ही दाखल झाले होते. हा प्रतिस्पर्धी क्रिकेट संघ अमन ब्रिगेड इलेव्हन गावदेवी वलवली क्रिकेट संघाच्या विरुद्ध तुम्हाला पराभवाला सामोरे जावं लागलं. हा तिथे खऱ्या अर्थाने मी पहिले सांगितले होते की हे दोन्ही क्रिकेट संघ तुम्ही तुल्यबल आहेत. वलवली क्रिकेट संघाला सुद्धा कमी लेखून चालणार नाहीये आणि त्यांनी या मैदानामध्ये आपली सक्षमता दाखवली. तुम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं. नेमकं काय चुकलं तुमचं, कुठे कमी पडले?
चुकलं असं काय बोलून जमणार नाही, कारण जो पण संघ खेळतोय ते सर्व स्ट्रॉंगच असतात आणि ते सुपर सिक्समध्ये आले होते ते सर्व संघ टॉपच होते आणि वलवले संघ ट- हा खूपच चांगला खेळ खेळला आहे, म्हणून आम्ही इथं पराभव झालो.
बघा, ओमकारने पहिलेच त्यांचं कौतुक केलं होतं की एक चांगल्या लयमध्ये असणारा संघ आहे गावदेवी वलवली क्रिकेट संघ. यानंतर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आपण इथे वितरित करणार आहोत ट्रॉफी. तर हे पारितोषिक हा मारुतीदादा पाटील, पोलीस पाटील या आमच्या आधारस्तंभ, किरण फडके, विनय गावण, संदीप जोशी, दीपक दादा पाटील या, दीपक दादा यायचे आपण या, आमचे बबल्या टेंबे या, सोन टेंबे, विशाल पाटील, किशोर या आपण ज्या बघा ज्यांची नावं घेतली ना सर्वांनी समोर या, गोपीनाथ आणि ज्ञानेश्वर दादा आपण समोर या, किशोर पाटील, संतोष यायचे आपण, संतोष या शूज खऱ्या अर्थाने त्यांच्या माध्यमातून पुरस्कृत केलं गेलं. मोकल साहेब, शंकर मोकल, रोख रक्कम एक लाख पंच्याहत्तर एक लाख पन्नास हजार रुपये केलेला संघ अमन ब्रिगेड जय गावदेवी वलवली क्रिकेट संघ ठरतो. सरपंच उपसरपंच चषक क्रिकेट स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा मानकरी. अभिनंदन.
को तारे आसमां से आ जाते.
वन साईड निघतोय आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी.
शेठ पालेकर, विनोददादा चौधरी, स्वागत आहे तुमचं. चला मुकेश, मुकेश प्रथम क्रमांकाचा तुम्ही मानकरी ठरलेला आहे. मुकेश, संघाची जी कामगिरी झालेली आहे कितपत समाधानी, कसं वाटतं? चला मुकेश,
बऱ्याच वेळा आम्ही चॅम्पियन होण्याचा प्रयत्न केला, पण आज आमचं स्वप्न पूर्ण झाला.
चला त्यांनी सांगितलं टीम वर्क, सांघिक काम आमचं चांग का, कामगिरी चांगली झाली, अभिनंदन. आणि यानंतर आपण लगेचच ए बी सी आणि डी ई एफ गटातील मालिकावीरांचं नाव इथे जाहीर करणार आहोत. बजरंग म्हात्रे, स्वरूप मोटर्स, बजरंग या आपण आपण इथे डी ई एफ गटातील सर्वोत्कृष्ट खेळाडू इथे जाहीर करणार आहोत. या चारी संघ तर निश्चित स्वरूपात डी एफ गटातील सर्वोत्कृष्ट खेळाडू इथे जाहीर करत आहोत. हे पुरस्कार मात्र हे पारितोषिक आमच्या ऑर्गनायझर कमिटीच्या वतीने भोलानाथ शेठ पाटील असतील, राजूदादा असतील, सर्व आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून वितरित केले जाईल. मारुती दादा या आपण समोर. तर सर्वोत्कृष्ट खेळाडू इथे जाहीर करत आहोत डी ई एफ गटातील मालिकावीर, अर्थात या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने खेळत असताना एकतीस चेंडूंना सामोरे गेला, एकतीस चेंडूंना सामोरे जात असताना सहासष्ट धावा कुठून काढल्या आणि चार विकेट प्राप्त केलं. म्हणजे एका विकेटला पाच पॉईंट, वीस पॉईंट प्लस झालंय आणि एकंदरीत त्याच्या नावावर पॉईंट झालेले आहेत शहाऐंशी. संघाचं नाव आहे, जास्त वेळ घेणार नाही आम्ही, संघाचं नाव आहे विराज स्पोर्ट खिडूकपाडा आणि डी ई एफ गटातील गटातील सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरतो, अर्थात मालिकावीर खेळाडूचं नाव आहे साहिल उलवेकर. साहिल उलवेकर ज्यांनी या स्पर्धेमध्ये एक फलंदाजी करत असताना एकतीस चेंडूंना सामोरे गेला आणि त्यामध्ये सहासष्ट धावा कुठून काढल्या, गोलंदाजी करत असताना चार विकेट प्राप्त केलं. एकंदरीत त्याच्या नावावर पॉइंट झाले शहाऐंशी आणि डी एफ गटाचा सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरतो साहिल उलवेकर.
अष्टपैलू खेळाडू खऱ्या अर्थाने बघा साहिलचे पिताश्री एकेकालचे नामवंत क्रिकेटर मनोज उलवेकर, चांगले रिव्हर्स खेळाचे फटके मनोजला जवळून आम्ही बघितलेले आहे. साहिल अभिनंदन. चला साहिल, हा
वलप गावाचा लाखात एक हाय समाजसेवक वलप गावाचा.
चला डीजे साहिल डी एफ गटातील सर्वोत्कृष्ट तो खेळाडू ठरतो. निश्चित स्वरूपात आज तो मालिकावीर, प्रत्येक खेळाडूचं स्वप्न असतं की स्पर्धेमध्ये गेल्यानंतर मी मालिकेवीर मालिकावीर व्हावा आणि मालिकावीर होत असताना माझा गौरव व्हावा. हा गौरव मात्र तुझा आज श्री गणेश क्रिकेट संघ वलप आयोजित सरपंच आणि उपसरपंच चषकाच्या माध्यमातून झालं. साहिल मालिकावीर झाला, बायकरचा तो मानकरी ठरला, तुझं स्वप्न पूर्ण झालं. एकंदरीत कसं वाटतं तुला?
खूप चांगलं वाटतं आणि ही बाईक मला अ, अक्षय ठाकरमुळे मिळाली.
आज तुझे पिताश्री खऱ्या अर्थाने सोबत आहेत. एकेकाली त्याने हा खूप मोठं योगदान दिलं खिडूकपाडा क्रिकेट संघाच्या दृष्टिकोनातून. वडील आहेत, आई वडिलांचा तुला तू ज्यावेळेस खेळण्यासाठी जात असतो कशा प्रकारे तुला त्यांचा सपोर्ट लाभत असतो, खऱ्या अर्थाने पाठिंबा मिळत असतो?
मला खूप सपोर्ट आहे त्यांचा.
हा एकंदरीत या स्पर्धेमध्ये तुम्हाला खेळण्याची संधी प्राप्त झाली, हा काय अनुभवलं, कशी वाटली स्पर्धा आणि आयोजन कमिटीच्या बद्दल तू काय प्रतिक्रिया देऊ शकशील?
एक नंबर आयोजन आणि अ, खेळायला खूप मजा आली.
निश्चित स्वरूपात साहिल तू युवा आहेस, अनेक वर्षे क्रिकेट खेळतो, खऱ्या अर्थाने चांगलं प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे. आज तो मालिकावीर झाला, बायकर मॅन म्हणला, तुझं स्वप्न पूर्ण झालं. एकंदरीत तुझ्या आस्थागत कारकिर्दीमधली ही कितवी बाईक आहे?
पहिलीच आहे.
आणि पहिली बाईक आहे, पिताश्री समोर आहेत, बाईकवर बसण्याचा प्रथमतः तू कोणाला मान देशील?
त्यांनाच देईल.
बघा वडिलांना, बघा आपुल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या. अभिनंदन साहिलचा, साहिल ठरतो मालिकावीर. या पिताश्री बसा. साहिलचे मनोज, मनोजचं स्वप्न कधी पूर्ण झालं नाही बायकर मॅन म्हणण्याचं, परंतु आज खुश आहेत ते. राहुल उलवेकर अभिनंदन तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं, चांगला खेळ झाला. विराज स्पोर्ट्स, चला अभिनंदन अभिनंदन. आणि यानंतर ए बी सी गटाचा सर्वोत्कृष्ट खेळाडू आपण इथे जाहीर करत आहोत, त्यांना बोलण्यात या. आमची संपूर्ण ऑर्गनायझर कमिटीच्या शुभ हस्ते हे पारितोषिक इथे वितरित केले जाणार आहे. तर तर ए बी सी गटातील सर्वोत्कृष्ट आणि आम्हाला जी टू व्हीलर्स बाई दिली ती यापूर्वी शिवसेना पनवेल तालुका प्रमुख शिवसेना प्रमुख रुपेश अर्थात बिंदासभाई ठोंबरे खानाव यांच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात डी ई एफ गटासाठी आम्हाला बाईक पुरस्कृत करण्यात आली. त्यानंतर ए बी सीसाठी पनवेल आमचे अथर्व एंटरप्राइजेस नितेश शेठ पाटील साहेब घोट यांच्या माध्यमातून मालिकावीर इथे मालिकावीरसाठी टू व्हीलर बाईक पुरस्कृत केली, त्यांचा आम्ही अभि आभार व्यक्त करतो. आणि ए बी सी गटाचा सर्वोत्कृष्ट इथे खेळाडू ठरत आहे मालिकावीर, ज्याने या स्पर्धेमध्ये एकोणचाळीस चेंडूंना सामोरे जात असताना नव्याण्णव धावा कुठून काढल्या आणि दोन विकेट प्राप्त केलं. एकूण त्याच्या नावावर पॉइंट आहेत एकशे नऊ आणि संघ तो खेळाडू ठरतो एबीसी गटातील सर्वोत्कृष्ट खेळाडू अर्थात मालिकावीर. संघाचं नाव आहे हर्षली परी इलेव्हन मुरबी आणि खेळाडू ठरतो विकी पाटील मालिकावीर. शैलेश कारेकर या आपण एबीसी गटातील सर्वोत्कृष्ट खेळाडू ज्याच्या नावावर एकशे नऊ धावा आहेत, शैलेश खाडेकर या. नितेशदादा पाटील अथर्व एंटरप्राइजेस कोट यांचा आम्ही कौतुक करू. निश्चित स्वरूपात यावर्षी चांगल्या लयमध्ये आहे विकी पाटील.
आर नाद नाही करायचा कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा. आर नाद नाही करायचा कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा. आर नाद नाही करायचा कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा.
चला विकी, श्री गणेश क्रिकेट संघ वलप आयोजित सरपंच उपसरपंच चषक क्रिकेट स्पर्धेचा एबीसी गटाचा तो सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला, मालिकावीर बायकरमॅन बनला इथे. परंतु या स्पर्धेमध्ये खेळत असताना इथे जल्लोष बघायला मिळाला, प्रेक्षकांची आलोट गर्दी बघायला मिळाली, बक्षिसांची लयलूट बघायला इथे मिळाली खऱ्या अर्थाने. आणि हे सर्व पाहता या स्पर्धेमध्ये तू काय अनुभवलं या स्पर्धेत?
अनुभवले असं काय नाही आहे, फक्त आमच्यासाठी हा मैदान लकी आहे आणि भोलादाची टुर्नामेंट तर आम्हाला खरोखरच लकी आहे, खास करून माझ्यासाठी.
एकंदरीत अनेक वर्षे तू क्रिकेट खेळतो खऱ्या अर्थाने, चांगलं प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे. आज तू बायकरमॅन म्हणला, एकंदरीत तुझ्या कारकिर्दीमधली ही कितवी बाईक आहे?
सातवी.
सातवी बाईक आहे. संघाला खऱ्या अर्थाने द्वितीय क्रमांकावर रनरअप होण्याचं भाग्य लाभलं, समाधान मानावं लागलं. निश्चित स्वरूपात प्रतिस्पर्धी क्रिकेट संघाने तुम्हाला पराभूत केलं, उपविजेता ठरले.
या- यामध्ये जर आपण जर विचार केला, प्रतिस्पर्धी क्रिकेट संघ वलवली क्रिकेट संघाच्या बद्दल आपण काय प्रतिक्रिया देऊ शकाल?
वलवली संघाने खरोखर खूप छान खेळ केला. चौ बारा चेंडू आणि पंधरा धावा असताना त्यांनी हा सामना जिंकला, त्यामुळे त्यांचा हार्दिक अभिनंदन.
यावर्षी या आयोजनामध्ये जल्लोष झाला. पुढील वर्षी श्री गणेश क्रिकेट संघ वलप आयोजित याहून आधी अधिक एक सक्षम आयोजन आपल्याला बघायला मिळणार आहे आणि त्या स्पर्धेमध्ये खेळणं तुम्हाला आवडेल का?
भोलादादाची टुर्नामेंट असल्यावर आम्ही नक्कीच खेळू आणि भोलादादाचं बद्दल बोलणं म्हणजे सर्वांसाठी मदतीला धावणारा आणि खास करून आमच्यासाठी खंबीरपणे उभ्या असणारा माणूस म्हणजे भोलादादा.
Thank you so much. तर विकी ठरतो या स्पर्धेचा एबीसी गटाचा सर्वोत्कृष्ट खेळाडू, त्याच्या कारकिर्दीमधली आजतागत सातवी टू व्हीलर्स बाईक. पुन्हा एकदा आपण सर्वजण श्री गणेश क्रिकेट संघ वलप संघासाठी अतिशय चांगल्या प्रकारे सर्वांनी योगदान दिला.